या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मानवधर्माची शिकवण देणारे थोर संत श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या जयंतीनिमित्त येवला शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या 400व्या जयंतीनिमित्त येवला शहरातून पालखी उचलण्याचा मान महिलांना दिला. मिरवणूक ही महिलांच्या पुढाकाराने काढण्यात आली. यावेळी महिला वर्ग व तैलिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भक्तिमय वातावरणात फुलांनी सजवलेली पालखी व विद्युत रोषणाई करून काढलेला रथ, ट्रॅक्टर आकर्षण ठरले. तसेच पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी भक्तांनी दर्शन घेतले. शहरातील सावरकर चौक येथे भक्तांना दूध वाटप करून पालखी मिरवणुकीचे दरम्यान स्वागत करण्यात आले. दरम्यान येवला शहर परिसरातील सर्व तैलिक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
जय संताजी. संताजी जगनाडे महाराज यांच्या आज 400वी जयंतीनिमित्त येवला तेली समाज बांधव व संताजी उत्सव मंडळ सर्व समाज बांधव आज उत्सवाने जयंती साजरी करत आहे. या उत्सवामध्ये सर्व महिला महिला वर्ग, तरुण, बालक वर्ग सर्व सामील आहे. यानंतर या ठिकाणाहून संताजी महाराज मंगल कार्यात ही मिरवणूक जाऊन त्या ठिकाणी संताजी महाराज या त्यांच्या जीवनचरित्रावर तुकाराम गाथा संताजी महाराजांनी लिहिलेली आहे, म्हणून त्यांचं नाव तुकाराम महाराजसोबत संताजी महाराजचं नाव आदराने घेतलं जातं. तेली समाजाचं एक आदरणीय संतश्रेष्ठ संताजी महाराज आज जयंती असल्याने सर्व उत्सव साजरे होत आहे. यानंतर सर्व समाज बांधव महाप्रसादाचा लाभ घेतील आणि जय संताजी. सदर आजच्या जयंतीनिमित्ताचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे संताजी महाराजची पालखी महिलांनी आज त्यांच्या खांद्यावर घेऊन पालखी मिरवणूक पालखी घेतलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.